नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आपण आज बघणार आहोत T C S I B P एसमध्ये विचारण्यात आलेले समानार्थी शब्द. खूप महत्त्वाचे मराठी दोनशे समानार्थी शब्द आपण बघणार आहोत. खूप महत्त्वाचे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. सरळसेवा एम पी एस सीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा. चला तर आपण बघायला सुरुवात करूयात. पहिला शब्द असा आहे अग्नी. अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द होतो विस्तव, आग, पावक आणि अंगार आणि वनी इत्यादी शब्द आहेत अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द. नेक्स्ट शब्द आहे अंबर. अंबर या शब्दाचा समानार्थी शब्द होतो वस्त्र, आकाश, गगन, आभाळ, अवकाश, अंतरिक्ष आणि व्योम इत्यादी शब्द हे अंबर शब्दाचे समान शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे कमळ. कमळ या शब्दाचा समान शब्द आहे, समानार्थी शब्द सरोज, राजीव, पुष्कर, पंकज, उत्पल आणि पद्म हे कमळ शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे चंद्र. चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शशी, इंदू, सुधांशू, सुधाकर, हिमांशू, तारापती इत्यादी शब्द आहेत चंद्र या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे स्त्री. स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द रमा, महिला, अबला, वनिता, कामिनी, अंगना इत्यादी शब्द स्त्री या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे सूर्य शब्द. सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द सविता असा होतो. भानू, भास्कर, आदित्य, मित्र, दिनकर, मार्तंड इत्यादी शब्द हे सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे सिंह. सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द केसरी, वनराज, पंचानन, मृगराज, शार्दूल इत्यादी शब्द सिंह या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे शरीर. शरीर या शब्दाचा समानार्थी शब्द देह, काया, तनु, अंग, वपू, कुडी, कायापूर इत्यादी शब्द शरीर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे पृथ्वी. पृथ्वी या शब्दाची समानार्थी शब्द आहे धरा, रसा, मही, क्षिती, क्षमा, वसुधरा, धरणी, भूमी, धरत्री, वसुधा इत्यादी समानार्थी शब्द हे पृथ्वी या समानार्थी शब्द आहे शब्दाचे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे असे प्रश्न तुम्हाला पडू शकतात समानार्थी शब्दावर, तरी तुम्ही लक्ष देऊन तुम्ही बघा आणि नोट करून घ्या. नेक्स्ट शब्द आहे समुद्र. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दर्या, सिंधू, जलधी, पयोधी, वाडीरात्री, अर्णव, रत्नाकर, पयोधर इत्यादी शब्द समुद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे राजा. राजा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भूप, राणा, नृप, राया, भूपती, भूपाल, नरेश, सम्राट, प्रजापती, नृपती, नरेंद्र, पृथ्वीपती, लोकपाल इत्यादी शब्द हे राजा या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत, समान शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे पाणी. पाणी या शब्दाचा समान शब्द आहे जल. पाण्याला जल असे म्हणतो आपण आणि तोय म्हणतो, पय, आबू, सलील, जीवन, वारी, उदक असेही पाण्या पाण्याला पाणी या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे वीज. वीज या शब्दाला समान शब्द आहे विद्युत, विजली, तंडित, विदुलता, चपला, सौदामिनी इत्यादी शब्द हे वीज या शब्दाला समान शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे तलाव. या शब्दाला जलाशय म्हणतात. तटाक, तडांग, कासाळ, कातर, सरोवर, तळे, सारस इत्यादी शब्द हे तलाव या शब्दाशी समान शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे दुःख. दुःख या शब्दालाच पीडा म्हणतात. व्यथा, खेद, वेदना, शोक, क्लेश, क्षोभ, यातना इत्यादी शब्द हे दुःख या शब्दाशी समान आहेत. नेक्स्ट शब्द आहे दरिद्री. दरिद्री या शब्दालाच गरिबी, दीन, खंक, रंक, कंगाल, निर्धन इत्यादी शब्द हे दरिद्री या शब्दाची समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे तरबेज. तरबेज या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वाकबगार, निष्णांत, पारंगत, कुशल इत्यादी शब्द हे तरबेज शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे द्रव्य. द्रव्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे संपत्ती असा होतो, दौलत होतो, ऐश्वर्य, पैका, धन, अर्थ, पैसा इत्यादी शब्द हे द्रव्य या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे प्रवीण. प्रवीण या शब्दाचा अर्थ काय होतो? चतुर, कुशल, तरबेज, निपुण, हुशार, पारंगत, पट्टू इत्यादी शब्द हे प्रवीण या शब्दाची काय आहेत? समान आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे विष्णू. विष्णू या शब्दाचा समानार्थी शब्द आहे रमेश, वासुदेव, माधव, श्रीपती, अच्युत, रमापती, गोविंद, चक्रपाणी, पुरुषोत्तम, मधुसूदन, पितांबर, केशव, त्रिविक्रम, ऋषिकेश इत्यादी शब्द हे विष्णू या शब्दाशी संबंधित आहेत. नेक्स्ट शब्द आहे राग. राग या शब्दालाच द्वेष, क्षोभ, कोप, त्वेष, क्रोध, संताप, चीड, मत्सर इत्यादी शब्द हे राग या शब्दाशी संबंधित आहेत, समान शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे राणी. राणी या शब्दाचा समाना समानार्थी शब्द आहे महिषी, महाराणी, राणी, सम्राज्ञी इत्यादी हे शब्द हे राणी या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे व्यवस्था. व्यवस्था या शब्दालाच आपण योजना म्हणतो, तजवीज, तयारी करतोय आपण म्हणजेच व्यवस्था करतोय आणि प्रबंध असे शब्दांचे अर्थ होतात. समान शब्द आहेत व्यवस्था शब्दाचे. साधू या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बैरागी, मुनी, संत, ऋषी, तपस्वी इत्यादी शब्द हे साधू या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे सरस्वती. सरस्वती या शब्दालाच भारती, वागेश्वरी, वीणावादिनी, शारदा, श्वेतवाहिनी, ब्राह्मी, वाणी, हसवाहिनी, हंसवाहिनी, सावित्री इत्यादी शब्द हे सरस्वती या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे सर्व तुम्हाला व्हिडिओ असेच स्पर्धा परीक्षाकरिता तुम्हाला मिळत राहतील. नेक्स्ट शब्द आहे शंकर. शंकर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे महेश्वर, महादेव, शिव, महेश, गौतम, चंद्रशेखर, पार्वती, त्र्यंबक, सांब, रुद्र, नीलकंठ, कैलासनाथ, त्रिनेत्र, भालचंद्र इत्यादी शब्द हे शंकर या शब्दाशी समान शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे भुंगा. भुंगा या शब्दाचा समानार्थी काय होतो? मधुप, अली, द्विरेफ, भ्रमर, मधुकर, भृंग, मिलिंद इत्यादी शब्द हे समानार्थी शब्द आहेत.
नेक्स्ट शब्द आहे असंख्य. या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? अपार, अमर्याद, अमित, बहुत, अगणित, पुष्कळ, बहु या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत असंख्य. या शब्दाचा समानार्थी शब्द इत्यादी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे कन्या. कन्या या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत सुता, नंदिनी, मुलगी, आत्मजा, पुत्री, तनया, दुहिता, तनुजा इत्यादी शब्द कन्या या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे किंमत. किंमत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भाव, दर, मोल, मूल्य इत्यादी शब्द कशाशी संबंधित आहेत? किंमत या शब्दाशी आहेत. आपण जेव्हा खरेदी करतो तेव्हा किंमत म्हणजेच भाव या शब्दाला येतेच, दर येतो, मोल येतो आणि मूल्य येतो. नेक्स्ट शब्द आहे जग. जग या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भूलोक, जगत, दुनिया, विश्व, मृत्युलोक, भुवन इत्यादी शब्द हे समानार्थी शब्द जग या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे अरण्य. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? वन, जंगल, कानन, अटवी, विपिन इत्यादी शब्द हे अरण्य शब्दाशी संबंधित आहेत. अरण्यालाच आपण वन म्हणतो, जंगल म्हणतो, कानन म्हणतो आणि अटवी विपिन म्हणतो. नेक्स्ट शब्द आहे ढग. ढग या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? अद्भुत, मेघ, खन, पयोद, जलद इत्यादी शब्द हे ढग या शब्दाशी संबंधित आहेत. नेक्स्ट शब्द आहेत तरबेज शब्द आपण बघितलेला आहे. नेक्स्ट शब्द गरुड. गरुड या शब्दाचा समान समानार्थी शब्द काय आहे? खगेंद्र, द्विजराज, खगेश्वर, वैनतेन. नेक्स्ट शब्द आहे जलद. जलद या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? ताबडतोब. ताबडतोब आणि जलद समान शब्द आहेत मेघ, शीघ्र, अब्रू, पमोधर, लवकर इत्यादी शब्द हे जलद या समानार्थी शब्दाशी सारखे वाटतात आणि सारखे शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे थवा. थवा या शब्दाचा समान शब्द आहे चमू, गट, जमाव, घोळका, समुदाय, गर्दी. थवा म्हणजेच असा थवा असतो पक्ष्याचा, त्यालाच आपण काय म्हणतो? थवा, पक्ष्याचा थवा म्हणतो. आणि याला गटही म्हणू शकतो, जमावही म्हणू शकतो, घोळका, समुदाय, गर्दी असेही म्हणू शकतो.
नेक्स्ट शब्द आहे भांडण, म्हणजेच कज्जा, तंटा, झगडा, कलह इत्यादी शब्द हे समानार्थी शब्द भांडण या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे रात्र. रात्र या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत रजनी, यामिनी, निशा, निभावरी, रात इत्यादी शब्द हे रात्र या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे लढाई. लढाई या शब्दाचा समानार्थी शब्द आहे युद्ध, रण, संग्राम, समर, झुंज, संगर इत्यादी शब्द हे लढाई शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे हट्टी. हट्टी या शब्दाचा समानार्थी काय आहे? आग्रह. कोणत्याही गोष्टीचा आपण काय करतो? आग्रह करतो, त्यालाच काय म्हणतात? हट्ट, आक्रस्ताळ. नेक्स्ट शब्द आहे सर्प. सर्प या शब्दालाच समानार्थी शब्द आहे भुजंग, साप, अही, भुजगम, वेल, उरंग इत्यादी शब्द हे सर्प या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे हरिण. हरिण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सारंग, मृग, कुरंग, कुरग, कुरंग, काळवीट, कुरगम इत्यादी शब्द हे हरिण या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे नदी. नदी या शब्दाला तरिणी, नंद, नद, जलवाहिनी, तरंगिणी, जीवनदायी, सरिता, तारिणी इत्यादी शब्द हे नदी या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे पत्नी. पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? कांता, भार्या, दारा, कलत्र, बायको, गेहिनी, अर्धांगिनी, सहधर्मचारिणी, वामांगी हे शब्द पत्नी या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा समानार्थी शब्द एक किंवा दोन मार्काला परीक्षेत विचारल्या जातात. तुम्ही हे पूर्णपणे व्हिडिओ बघा, म्हणजेच तुम्हाला समजून जाईल की समानार्थी शब्दांचा अर्थ काय काय होऊ शकतो शब्दांच्या. नेक्स्ट शब्द आहे वारा. वारा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वायू, वात, अनिल, समीर, मरुत, पवन, समीरण हे शब्द वारा या शब्दाशी समान शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे शक्ती. शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे देह, काया, तनु, अंग, वपू, कुडी, कायापूर इत्यादी शब्द हे शक्ती या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे शीघ्र. शीघ्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जलद, ताबडतोब, झटपट, लवकर, द्रुत इत्यादी शब्द हे शीघ्र या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे धनुष्य. धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कोदंड, धनु, कामटा, कार्मुक इत्यादी शब्द हे धनुष्य या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला हा तलाठी एक्झामला विचारलेला होता, कोदंड या शब्दाचा समानार्थी शब्द काय होता, तर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे धनुष्य असे येऊ शकतात परीक्षेला. तुम्ही काळजीपूर्वक पूर्णपणे व्हिडिओ बघावा. नेक्स्ट शब्द आहे नवरा. नवरा या शब्दाचा अर्थ आहे समानार्थी शब्द पती, वल्लभ, धनी, भ्रतार, कांत इत्यादी शब्द हे नवरा या शब्दाशी संबंधित आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे अश्व. अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द आहे घोडा, वारू, तुरुंग, हय, वाजी, अस्प इत्यादी शब्द हे अश्व या शब्दाशी संबंधित आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे क्रीडा. क्रीडा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विहार, खेळ, मनोरंजन, मौज, लीला इत्यादी शब्द हे क्रीडा या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे इच्छा. इच्छा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अर्जू, स्पृहा, लिप्सा, आकांक्षा इत्यादी शब्द हे इच्छा या शब्दाशी संबंधित आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे कृपण. कृपण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे चिक्कू, कोमटा, कंजूस, हिमटा आणि खंग इत्यादी शब्द हे कृपण या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे गिरी. गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नग, पर्वत, अचल, अद्री, डोंगर इत्यादी शब्द हे गिरी या शब्दाशी संबंधित आहेत, समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे दुर्ग. दुर्ग यस या शब्दाचा समानार्थी शब्द आहे किल्ला, वखार, गडी, कोट इत्यादी शब्द हे दुर्ग या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे धन. धन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पैसा, द्रव्य, माया, संपत्ती, दौलत, लक्ष्मी इत्यादी शब्द समानार्थी शब्द आहेत धन या शब्दाशी. नेक्स्ट शब्द आहे पक्षी. या शब्दाचा अर्थ समानार्थी शब्द आहे अंडज, विहंग, खग, द्विज, पाखरू इत्यादी शब्द हे पक्षी या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे पगार. या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वेतन. पगार म्हटलं की वेतन, तनखा, मेहनताना इत्यादी शब्द हे पगार या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत, समान शब्द आहेत.
नेक्स्ट शब्द आहे पार्वती. पार्वती या शब्दाचा समानार्थी शब्द शब्द आहे दुर्गा, गौरी, उमा, भवानी, कन्याकुमारी इत्यादी शब्द हे समानार्थी शब्द पार्वती या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे निमंत्रण. निमंत्रण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आमंत्रण, बोलावणं आणि अवतन. अवतन या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे पद्धत. पद्धतीलाच आपण काय म्हणतो? रिवाज, पद्धत, चालरीती, परंपरा या शब्दांना आपण अशा प्रकारे समान शब्द म्हणू शकतो. नेक्स्ट शब्द आहे धंदा. धंदा या शब्दाचाच आपण काय अर्थ काढू शकतो? व्यापार, उद्योग, व्यवसाय अशा प्रकारे समानार्थी शब्द धंदा या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे सेवा. सेवा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे परिचर्या, नोकरी, शुश्रूषा, चाकरी इत्यादी शब्द हे सेवा या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट शब्द आहे रागीट. रागीट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे संताप, क्रोधी, कोपिष्ट इत्यादी शब्द हे रागीट या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांना शेअर पण करायला विसरू नका.